आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मंडळाचे नेते आहेत आमचे, त्यांचं मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करते, कारण आज मुंबईच्या ज्वलंत प्रश्नांच्या बाबतीमध्ये आणि मुंबईमध्ये चालल्या असलेल्या भ्रष्ट कारभारावर आम्ही प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या महायुती सरकार विरोधामध्ये आम्ही जे आहे ते आरोपपत्र या ठिकाणी आणि पापपत्र आम्ही आज त्यांच्या हस्ते जे आहे ते प्रकाशित करणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबई जी आहे ती मुंबई देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे बघितलं जातं, मुंबईकडे स्वप्ननगरी म्हणून सुद्धा बघितलं जातं. असं म्हटलं जातं की मुंबईमध्ये जो आला तो कधी उपाशी राहत नाही. परंतु ज्या वेळापासून महायुतीचं सरकार निर्माण झालेलं आहे त्या वेळापासून आपण बघतोय की मुंबईच्या नागरिकाचं जीवनमान जे आहे ते खाली सातत्याने होताना दिसत आहे. मला या ठिकाणी सांगायचं आपल्याला की आजच्या या पापपत्राच्या माध्यमातून मुंबईच्या ज्वलंत समस्याबाबत सुद्धा आम्ही बोलत आहोत, पण त्याच व्यतिरिक्त ज्या मूलभूत समस्या आहेत जशी बेरोजगारी आहे, महागाई आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की ज्या वेळेपासून जुलै दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे जी या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण बघत आहोत की मुंबईला सातत्याने अधोगतीला नेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. मुंबईला आपण सुरक्षित शहर म्हणून बघतो, रात्री सुद्धा महिला सुरक्षित राहू शकतात अशी परिस्थिती आहे, परंतु आज ती परिस्थिती बदललेली आहे. आपण बघितलं असेल मागील सात महिन्यामध्ये जे आहे ते छप्पन टक्के हे जे महिलांवरचे जे विनयभंगाचे आणि अत्याचाराचे जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस सर्वे आला त्याच्यामध्ये असं दिसतं की मुंबईमध्ये महिला ज्या आहेत प्रत्येक दिवसाला तीन महिलांचा जो आहे तो बलात्कार होतो आणि सहा महिलांचा जो आहे तो विनयभंग होतो. आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये वरळीला एक मोठा जो आहे हिट अँड रन जी घटना घडली आणि त्या ठिकाणी ती घटना फक्त हिट अँड रनची नव्हती, ती मर्डरची होती अशी आमची त्यावेळी आम्ही जाऊन त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला सांगितलं आणि आम्ही त्यासाठी मागणी सुद्धा केली होती. आजही आपल्याला माहिती आहे की इतक्या दिवसानंतर सुद्धा त्याचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलेलं नाहीये. याचं कारण असं आहे की जर सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं तर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये याच्या संदर्भामधला मोठा आक्रोश त्या ठिकाणी दिसेल. आज देशामधली सगळ्यात महत्वाची समस्या जी आहे ती बेरोजगारी आहे आणि मुंबईमध्ये तर ती पातळी खूप आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. साहेब, मध्ये कलिनामध्ये एक एअर इंडियाच्या माध्यमातून इंटरव्ह्यू होता, त्यावेळेला जवळपास पंचवीस हजार विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी आले होते आणि चेंगराचेंगरी होईल का अशा तऱ्हेची त्या ठिकाणी भीती निर्माण झाली होती. त्यामुळे ही सुद्धा खूप मोठी समस्या आहे. त्याचबरोबर मुंबईचे सगळे मोठे प्रोजेक्ट, मग इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर असेल, I F S C असेल किंवा त्या व्यतिरिक्त इतर असतील, डायमंडचं असेल, हे सगळे प्रोजेक्ट जे आहेत ते गुजरातला नेण्याचा डाव या ठिकाणी सातत्याने सुरू आहे. त्याविरुद्ध सुद्धा लढण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मधल्या काळामध्ये एक मोठी जे आहे ते होर्डिंग त्या ठिकाणी पडलं, दुर्दैवाने त्यामध्ये सतरा लोकांचा जो आहे तो मृत्यू झाला आणि त्यावेळेला देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये होते, परंतु मुंबईमधल्या लोकांबद्दल सहानुभूती किंवा संवेदना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली नाही. दोन वर्षापासून बघतोय जवळपास जास्त त्याच्यापेक्षा काळ झालेला आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत, लोकप्रतिनिधी नाही आहेत, पण दिवसागणिक टेंडर निघत आहे आणि ते टेंडर आणि जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते मित्रांना देण्याचं काम होत आहे. आज सकाळी सुद्धा आम्ही बघितलं की मुंबईमध्ये रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत. खरं तर सांगण्यात आलं होतं मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून सहा हजार कोटीचं टेंडर निघालं, परंतु दुर्दैवाने त्याचं सुद्धा पाच टक्के काम सुद्धा सुरू झालेलं नाहीये. आणि त्यामुळे विविध विषयासंदर्भामध्ये आम्ही आजच्या या पापपत्राच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर काही गोष्टी उजागर करू इच्छितो. आपल्याला माहिती आहे की अधिकाऱ्यांची काय त्या ठिकाणी रेट आहे, आमदारांचं काय, पक्षामध्ये नगरसेवक घ्यायचे असेल तर त्यांचं एक कार्ड आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये हे खरेदी विक्रीचे व्यवहार सातत्याने सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य व्यवस्थापनाचं बोलायचं झाल्यास सत्तावीस महानगरपालिकेमध्ये आता आपण जे आहे ते एकोणीसाव्या क्रमांकामध्ये आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला माहिती आहे की सरकारी दवाखाने असतील किंवा मुंबई महानगरपालिकेचे दवाखाने असतील, या दोन्ही दवाखान्यामध्ये एम आर I machine असतील, सिटी स्कॅन मशीन असतील, त्याचबरोबर औषधाचा सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा आहे. या मशीन बंद आहेत आणि सातत्याने विधानसभेमध्ये आमदार सुद्धा त्या गोष्टी निदर्शनास आणत असतात, परंतु दुर्दैवाने त्याच्याकडे लक्ष नाही. दुसरं, आजच आम्ही बघितलं की युपीएससीचा खूप महत्वाचा विषय, तिथल्या अध्यक्षांनी आज राजीनामा दिलेला आहे. आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक केस सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजते. खेडेकर ज्यांनी दिव्यांग असल्याचा दाखला घेतला, ज्यांनी खूप साऱ्या गोष्टीमध्ये त्या ठिकाणी जे आहे आता आपल्याला दिसतंय की मोठ्या प्रमाणामध्ये त्या विषयावर चर्चा सुरू झाली, कारण खूप असे विद्यार्थी सापडायला लागले ज्यांनी अशी सर्टिफिकेट घेऊन ओबीसीची सर्टिफिकेट, दिव्यांगाची सर्टिफिकेट घेऊन त्या ठिकाणी जे आहे ते ऍडमिशन घेतलेले आहे. आणि आज विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे, कारण नीटची परीक्षा असेल किंवा आता युपीएससी परीक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तर मुलांनी भविष्य कुठे जायचं. त्यामुळे आम्ही आज एक पापपत्र या ठिकाणी सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते जे आहे ते प्रकाशित करत आहोत आणि हे मुंबईच्या संदर्भामधले आहे. या माध्यमातून आम्ही आजपासून जे आहे ते इलेक्शनच्या मोडमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी आहे ते जाहीर करत आहोत की आम्ही इलेक्शनला कामाला लागलेलो आहोत. शंभर टक्के, कारण ज्या तऱ्हेने दोन हजार अठरा मध्ये टेंडर ग्लोबली फ्लोट झालं होतं आणि त्यावेळेला एकोणीस प्री बिडर त्या ठिकाणी चर्चेला आले होते. मग एकोणीस बिडर आल्यानंतर सुद्धा या टेंडर मधल्या कंडिशन का डायल्यूट केल्या गेल्या हा आमचा पहिला प्रश्न आहे. ज्या तऱ्हेने कामाचे असलेलं क्षेत्रफळ, त्या ठिकाणी असलेला अनुभव आणि सगळ्या अटी ज्या आहेत त्या काही अटी शिथिल करण्याचं काम या सरकारने केलं. खरं तर मला वाटतं मुख्यमंत्री झाल्यापासून एकनाथ शिंदेंनी एक योजना तर सुरू केलेली आहे, तो म्हणजे लाडका मित्र.
दुर्दैवाने लाडका मित्राबद्दल कोणी लिहित नाहीये. लाडका मित्र हे त्यांनी दोन वर्ष झाल्यापासून आल्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिली सुरू केली. साहेबांनी एका वरळी डेअरीचा उल्लेख केला, पण आदरणीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले गेले पाहिजेत आणि उपमुख्यमंत्री महोदयांना पण प्रश्न विचारले गेले पाहिजेत की लाडका मित्राबद्दल कधी बोलणार? लाडका मित्रासाठी तुम्ही टेंडरच्या ज्या धारावीच्या कंडिशन होत्या त्या शिथिल केल्या आणि टेंडर असं केलं की जेणेकरून त्याच व्यक्तीला ते टेंडर केलं पाहिजे. दुसरं, सगळे धारावीतले लोक म्हणतात धारावीत आम्हाला घर मिळालं पाहिजे, पण धारावीच्या नावाखाली जो साहेबांनी विषय उपस्थित केला की धारावीच्या नावाखाली मग मुलुंड जकात नाका असेल, त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की मुलुंडचं डम्पिंग ग्राउंड असेल, मिठागराच्या जमिनी असतील, मदर डेअरीची जमीन असेल, बीकेसी मध्ये असेल किंवा आता रेल्वेच्या जमिनीमध्ये ते म्हणतात आम्हाला शिफ्ट करणार, हे सगळे ज्या जमिनी आहेत, जेव्हा की धारावीकर म्हणतात आम्हाला धारावी घर पाहिजे, मग या सगळ्या जमिनी रेडिटेक्टच्या पंचवीस टक्केच्या किमतीने त्यांना देण्याचं काय काम चाललेलं आहे, जो सगळ्यात महत्वाचा मोठा भ्रष्टाचार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून साहेबांनी एक विषय काढला, मी त्या विषयावर पुढे सांगते की अदानींना किती जमिनी देणार आहात, म्हणजे ज्या ठिकाणी मोतीलाल नगर आहे त्याची सुद्धा आम्ही चर्चा ऐकतोय, एमएसआरडीसी जमिनीची सुद्धा चर्चा आम्ही ऐकतोय आणि एअर इंडिया कॉलनीच्या बाबतीत पण त्यांना देण्याचं काम झालं, एअरपोर्ट पण त्यांना देण्याचं काम चाललेलं आहे. मुंबईच्या सगळ्या असलेल्या इलेक्ट्रिसिटी जी बीएसटी एकशे वीस वर्षापासून मुंबईमध्ये काम करते, जिच्या विजलीचा म्हणजे विजेचा दर हा सगळ्यात मिनिमम आहे, म्हणजे कमीत कमी आहे, त्यांचा आपण काढून अदानींना देण्याचं काम करत आहात. स्मार्ट मीटर नावाचे भूत त्या ठिकाणी आणलेलं आहे आणि सगळी गोष्टी कुणाला देण्याचं काम चाललंय, लाडक्या मित्राला चाललेलं आहे. आणि कधीपासून चालले, ज्यापासून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले होते. त्यामुळे देशाचे पंतप्रधान आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्या लाडक्या मित्रांना किती कॉन्ट्रॅक्ट गेली हे सुद्धा एकदा काढलं पाहिजे. मुंबई महानगरपालिकेचं सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं गेलं? लाडका मित्र. मधल्या काळामध्ये दत्तक वस्ती आणि शौचालय साफ करण्याचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला काढण्यात आलं होतं? लाडका मित्र. त्यामुळे लाडका मित्र योजना मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये जोरात सुरू आहे. मला वाटतं त्याचा आता कुठे ना कुठे स्पष्टपणे बोलण्याची खूप आवश्यकता झालेली आहे. आणि म्हणून आम्ही या बाबतीमध्ये आमचं मत आहे की रिटेंडरिंग पण झालं पाहिजे आणि दुसरं आमचं मत आहे की तिथल्या लोकांना त्या ठिकाणी धारावीमध्ये घर मिळालं पाहिजे आणि त्याच सेक्टरमध्ये मिळालं पाहिजे आणि त्यांची बदनामी बंद केली पाहिजे. त्याच्या नावाखाली जे उद्योग मोठा चालू आहे, मोक्याच्या हजारो म्हणजे काय म्हणतात एकरच्या एकर जागा कमी मोबदल्यात घ्यायच्या आणि मोठा एक लाईन माफिया व्हायचा आणि मुंबईच्या रिअल इस्टेटमध्ये आपलं स्वतःचं किंगडम निर्माण करायचं, ते स्वप्न गेलं पाहिजे.
तुम्ही काही तुम्ही
नाही, हे तर घडतंय दुर्दैवानं, पण पाहत आहोत यात पूर्णपणे जे काही चुकीचं घडलेलं आहे आमचं सरकार आल्यावर ते थांबवलं जाईल.
सर इकडे बघ.
सर सर एक एक मिनिट.
सर एक मिनिट हा. सर एक मिनिट.
थांबा सर, फोटो घेऊ द्या.
घेऊन घ्या. Photo photo. Thank you.
Mumbai ही महाराष्ट्राची राजधानी आहे. आज देशातलं एक आर्थिक केंद्र, व्यापारी केंद्र आपलं मुंबई आहे. लोकसंख्येकरता सुद्धा एक मोठं शहर हे आहे. इथली महानगरपालिका सुद्धा एक मोठी महानगरपालिका, ताकदवान महानगरपालिका, आर्थिकदृष्ट्या सुद्धा होती म्हणण्याची वेळ आता येऊ घातलेली आहे. आणि एकंदर संपूर्ण व्यवहार मुंबईतला सुद्धा असं आहे की मुंबईचे नागरिक आता अत्यंत हतबल झालेले आपल्या सर्वांना दिसत आहेत. आणि आता जे घडतं आहे त्या बाबतीत जे सरकार बनलंय, पहिलं म्हणजे महायुतीचं सरकार बनलं, मुख्यमंत्री एकनाथजी गायकवाड झाले, परंतु तेच गठन जे आहे ते गठनच खरं एक बेकायदेशीर सरकार असं स्वरूप त्याचं आहे. कदाचित निर्णय होतील त्यावेळेस सरकार नसणार आहे, दोन महिन्यात काही निर्णय होणार नाही. आमदारांना पळवलं गेलं, ते पळवत जात पळवताना त्यांचा जे व्यवहार झाले, सुरतला काय जातात, नंतर गुवाहाटी काय, नंतर याला पणजीला सुद्धा गोव्याला गेले, हे सगळं आमदारांचा ही मिरवणूक सगळ्या देशानं पाहिली आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कधी नाही ते हे दुर्दैवी रूप महाराष्ट्राचं देशाला पाहावयास मिळालं. त्यामध्ये व्यवहाराबाबतच खोक्यांचं सरकार असं म्हटलं जातं. पन्नास खोके एकदम ओके, तर गावच्या पातळीला आमच्या खेड्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत जाऊन पोहोचलं, हे सरकार बनलं. नंतर सुद्धा माननीय पंतप्रधानांनी आरोप केले होते की सत्तर हजार कोटीचा घोटाळा आणि भोपाळमध्ये झालेल्या आरोपानंतर दोन चार दिवसामध्ये काय पलटी झाली मला माहित नाही, परंतु आता पंतप्रधान सुद्धा सत्तर हजार कोटीवर बोलायला तयार नाही. सरकारमध्ये आणखी काही तिथं जाऊन पोहोचले. हे सगळेजण गेले कसे, का गेले, याचा जर आपण सगळ्यांना समजतं ते का गेले, कसे गेले आणि कसं सरकार बनलं, हे स्वरूप पाहता हे सरकारच ज्या पद्धतीचं गठन आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल मान्य नाही असं आहे. त्यांना असं एक वाटतं की निवडणुका आपण जिंकू असं आता तर आत्मविश्वास त्यांचा राहिलेला नाही. खरं म्हणजे लोकसभेनंतर तर आत्मविश्वास घसरत चालली.
पण भ्रष्टाचाराच्या माध्यमातून पैसा उभा करण्याचा कार्यक्रम मोठ्या पद्धतीनं सगळीकडे चालू आहे. जसं मुंबईचं ताईनं सांगितलं त्या पद्धतीनं सगळ्या राज्यामध्ये भ्रष्टाचार मंत्रालय पातळीपासून सुरू झालेला आपल्या सगळ्यांना दिसतोय आणि त्याचे परिणाम सुद्धा जनतेला भोगावे लागत आहेत. आणि म्हणून भ्रष्ट सरकार असाच उल्लेख या सरकारचा आम्हाला करावा लागणार आहे. ताईंनी धारावीच्या जमिनीचा इथे उल्लेख केला. धारावी करता अदानींना जी जमीन दिली ती एवढ्या मोठ्या किमतीची जमीन पंचवीस टक्के फक्त रक्कम द्यायची, ती बी रेडी रेकनरच्या बाजार मूल्य तर किती हजार कोटीचं आहे ते, रेडी रेकनरच्या पंचवीस टक्क्यावर ती जमीन मिळणार त्यांना. आणि ती जमीन मिळाल्यानंतर सरकारी मोकळी जमीन आपली, ती जमीन मिळाल्यानंतर पुन्हा ती कधी परत केली जाणार आहे असं काही नाही. याचा प्रचंड मोठा फायदा हा अदानींना करून देण्याचं काम त्यांनी केलेलं आपल्याला दिसत आहे. याच पद्धतीनं आपण पाहतोय की जमिनीचे व्यवहार आणखी काही होत असताना दिसत आहेत आणि अत्यंत काळजीच्या गोष्टी आहेत. महालक्ष्मी रेसकोर्सच्या बाबतीत नेमकं स्वरूप कळ समजायला तयार नाही. कुर्ला डेअरीची जमीन त्यांनी दिलेली आहे, आरेच्या जंगलाच्या बाबतीत प्रश्न आहे. परंतु ताई तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो की वरळीची असलेली आरेची जे ऑफिस आणि त्यांची दुग्धशाळा होती ही मोठी जागा आहे आणि या जागेच्या बाबतीत सुद्धा काहीतरी गडबड चालली अशी चर्चा सुरू झालेली आहे, कुजबूज चालू झालेली आहे की या जमिनीचं सुद्धा कशी विल्हेवाट लावायची आणि त्यामधून कसा पैसा उभा करायचा याच्या बाबतीतलं काहीतरी घडतं आहे. परंतु संपूर्णपणे मुंबईच्या मुंबईकरांचं आणि महाराष्ट्राचं लक्ष आहे, इतकी महत्वाची जागा प्राईम प्लेस आहे, सिलिंग तिथून सुरू होते आहे, सगळ्या पद्धतीने अत्यंत महत्वाची जागा पुढच्या कालखंडामध्ये ठरणारी ती जागा आहे. तिच्या बाबतीत सुद्धा काहीतरी घडतं आहे, ही कुजबूज सुरू झालेली आपल्याला दिसते आहे. गुन्हेगारी प्रचंड वाढलेली, ताईने उल्लेख केला तो फक्त कदाचित मुंबईपुरता असेल, पण महाराष्ट्रात सुद्धा मध्यंतरी हिट अँड रनच्या किती घटना घडल्या, पुण्यामध्ये सुद्धा ही घटना घडली आपण पाहिलं. आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न कोण करतं? सरकार पक्ष यांना वाचवण्याचा प्रयत्न करत असं दिसतंय. या ही अशीच घटना नागपूरमध्ये घडली, अशीच घटना औरंगाबादमध्ये घडताय आणि हे सगळे धनदांडग्यांचे मुलं बेफाम होऊन गाड्या चालवत आहेत, ते ड्रग्सच्या अंमलाखाली गेलेले आहेत आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सरकार पक्षातल्या लोकांकडून होत असताना दिसतो. हे सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. अंमली पदार्थाचा प्रचंड हैदोस, पुण्यामध्ये काही हजार कोटीचे अंमली पदार्थ सापडणं ते मुंबईमध्ये नसेल असं समजण्याचं कारण नाही. या दोन वर्षामध्ये असं काय घडावं तर एवढ्या मोठ्या मोठ्या पद्धतीनं अंमली पदार्थ येत आहेत आणि आपल्या सगळ्या युवक वर्गामध्ये ते पसरतायत, त्यांची पिढी बर्बाद करण्याचं काम चाललेलं आहे.
हे घडतंय कसं, ह्या दोन वर्षातच का घडतं, यामध्ये कोणतं रॅकेट आहे, कोण आहे याच्यामध्ये गुंतलेलं? निव्वळ ते अंमली पदार्थ विकणारे धरून चालणार नाही, त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे. आणि ते जे रॅकेट आहे त्याचा जे सूत्रधार आहे ते त्यांना पाहिलं ते उद्ध्वस्त केलं पाहिजे, ही गरज आहे. परंतु तसं होत असताना दिसत नाही, याची सुद्धा काळजी महाराष्ट्रातल्या जनतेला निश्चितपणे वाटते. गुन्हेगारी वाढत असताना महाराष्ट्रामध्ये असा पहिला अनुभव येतो की एक आमदार विधिमंडळ सदस्य सत्ताधारी पक्षाचा तो पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. कधी नाही तसे अनुभव हे आता येऊ घातले, कारण त्यांना असं आम्ही सत्तेमध्ये आहोत, आम्ही काही करू शकतो ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झालेली दिसते आहे आणि त्याचा परिणाम गोळीबार करण्यापर्यंत जातो. ह्या अनेक गोष्टी दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. आपल्या सर्वसामान्य माणसाचं जीवन कठीण होत चाललेलं आहे. प्रचंड चलन फुगवटा हा होतो आहे. चलन फुगवटा होतो त्यावेळेस एक गोष्ट पाहतो आपण तर किमती वाढत आहेत सगळ्या गोष्टीच्या. याचं कारण चलनवाढ दिसते आहे. रुपयाची किंमत जर आता चौऱ्याऐंशी रुपये, डॉलरची किंमत जर चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत गेली असेल, ज्यावेळेस ती साठ पासष्ट होती चौदा साली, त्यावेळेस पंतप्रधानांचं भाषण मुद्दाम ऐका काय म्हणत होते ते. आता चौऱ्याऐंशी रुपये जर डॉलरची किंमत झाली असेल, आता पंतप्रधान बोलायला तयार नाही, कोणी बोलायला तयार नाही. याचा अर्थ चलनवाढ, नोटा छापण्याचं काम आणि चलनवाढ चाललेली आहे, त्याच्यातून सर्वसामान्य माणूस भरडला जात असतो. जी महागाई वाढलेली आहे, ताईंनी महागाई किती वाढली याचा सुद्धा फार सुंदर या रूपामध्ये तक्ता एक केलेला आहे. प्रत्येक जीवनावश्यक गोष्टीची किंमत एवढ्या, गॅसचे सिलेंडर, पेट्रोल, डिझेल, अन्नधान्याच्या बाबतीत सुद्धा या सगळ्यांच्या किमती इतक्या वाढतायत अशा पद्धतीनं की त्याचा त्याचा परिणाम सर्वसामान्य माणसाला भोगावा लागतो. आपण जर पाहिलं तर ज्याची परिस्थिती चांगली, ज्याचा महागाई जसं चलन वाढ झाली त्यांचे उत्पन्न वाढतात, त्यांच्याकडे पैसा येतो. परंतु ज्यांचं उत्पन्न निश्चित आहे, म्हणजे ज्यांना चाळीस हजारच रुपये त्या कुटुंबाला मिळतात आणि महागाई मात्र वाढत राहते, त्या मध्यमवर्गीय अशा कुटुंबांचं पूर्णपणे आर्थिक जे नुकसान होतं, तो आर्थिक कोलमडून जातो त्याचा सगळा हिशोब महिन्याचा. हे लक्षात घेतलं पाहिजे. ही महागाई खऱ्या अर्थाने भरडला जातो, तो सर्वसामान्य माणूस भरडला जातोय आणि ते आपल्याला या दहा वर्षामध्ये महा वाढत्या महागाईमध्ये आपल्याला निश्चितपणे दिसत आहे. जीएसटीचा भार किती आहे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. जीएसटीचा भार इतका मोठ्या प्रमाणावर आहे आणि विशेषतः तो श्रीमंतापेक्षाही गरीबावर जास्त आहे. म्हणजे हिऱ्यावर फक्त दीड, परंतु साध्या गोष्टी जर घेतल्या तर एखादी स्कूटी घेतली, फ्रीज घेतलं तर अठ्ठावीस अठरा टक्के जीएसटी आहे, जीएसटी आहे.
आणि त्या हे सगळं पाहिल्यानंतर यामध्ये सर्वसामान्य माणूस भरडला जातो आहे, धनदांडग्यांचं मात्र नुकसान होत नाही अशी अवस्था आहे. आणि याच्यातून अत्यंत मोठा असंतोष हे सरकार बनलेलं आहे. आणि त्यामुळं ह्या सरकारचं अशा पद्धतीनं भ्रष्ट मार्गानं बनलेलं सरकार जे आहे त्याचा कारभार सुद्धा भ्रष्टच आहे, हे सगळ्यांना जनतेला माहिती आहे. जनता यांचा हा कारभार याला पूर्णपणे कंटाळलेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला जसा लोकसभेमध्ये दिसला त्याच्यापेक्षा मोठ्या प्रकर्षाने आपल्याला दिसेल, तो दिसेल आता त्या विधानसभेमध्ये. आणि म्हणून आजचं हे ताईचं खूप अभिनंदन मी करतो की आपण सुरुवात केली. या अर्थानं आजचं प्रकाशनाचा अर्थ आपल्या निवडणुकीची सुरुवात आहे. ही ही सर्वसामान्य माणसाला त्याच्या त्याला बरोबर घेण्याकरता त्याचे प्रश्न आहेत, हे हे एका बाजूला प्रश्न आहे सर्वसामान्याचे, त्या प्रश्नाबरोबर आम्ही आहोत आणि त्या ते सोडवण्याकरता कटिबद्ध आहोत असं सांगणार हा हा कार्यक्रम आहे. आणि म्हणून महायुतीचे पापपत्र आज आम्ही याचं प्रकाशन करतो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.